नमस्कार मंडळी, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. झी मराठीवरील सावळेची जणू सावली ही नवीन मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. या मालिकेचा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. दरम्यान आता अशी माहिती मिळत आहे की या मालिकेसाठी झी मराठीवरील एक लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप सुद्धा घेणार आहे. तर चाहते खूपच नाराज आहेत. चला पाहूया कोणती आहे ही मालिका, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. ही मालिका म्हणजेच सारं काही तिच्याचसाठी. वर्षभरापूर्वी आलेली ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घे घेणार असल्याचं समजत आहे. सारं काही तिच्याचसाठी मालिकेतील गेल्या काही दिवसापासून बऱ्याच घडामोडी घडताना दिसल्या आहेत. या मालिकेतील प्रमुख भूमिका साकारणारी खुशबू तावडे ही अभिनेत्री प्रेग्नेंट असल्यामुळे बाहेर पडली आहे. त्यानंतर तिच्या जागी दुसरी अभिनेत्री म्हणजेच पल्लवी वैद्य हिने काम केले. मालिका सुरू असताना आता मालिका निरोप घेणार असल्याची माहिती मिळाली आहे. या मालिकेचा अखेरपर्यंत मालिकेचं शूटिंग संपलं असल्याचं समजतंय. सारे काही तिच्यासाठी ही मालिका सध्या रंजक वळणावर आली आहे. रक्षाबंधना दिवशी लीलाने तिची चूक कळते आणि ती दादाची माफी मागते. मालिकेतील सर्व काही नीट असल्याचं दाखवण्यात येणार आहे. एकंदरीत मालिकेचा गोड असा शेवट होणार आहे. तर मंडळी, तुम्ही झी मराठीवरील मालिका पाहताय का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. सारं काही तिच्यासाठी ही मालिका कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.